उद्या सकाळी प्रशासकीय इमारत येथे मतमोजणी होणार आहे. त्या मतमोजणीमध्ये नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने काही आवाहन केलेले आहेत. ते आवाहन नेमके काय आहेत ते जाणून घेण्यासाठी आपण चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांचा हा व्हिडिओ जरूर पाहावा. धन्यवाद. ADHIKAR AAMCHA news network, Chalisgaon.
Chalisgaon विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की उद्या दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी होणाऱ्या मतमोजणीस ऐकण्यासाठी येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना 100 मीटरच्या आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. 100 मीटरच्या आतमध्ये प्रतिबंधित क्षेत्र आहे. त्याचबरोबर फक्त मतदारांचे प्रतिनिधी आणि मतदान कर्मचारी यांनाच त्यांचे ओळखपत्र तपासून आतमध्ये प्रवेश दिला जाईल. आतमध्ये कोणत्याही प्रकारचा मोबाईल फोन, त्याचबरोबर रेकॉर्डिंग डिव्हाइस किंवा कुठलंही इलेक्ट्रॉनिक गॅजेट अलाउड केलं जाणार नाही. सर्व मतदान प्रतिनिधी, मतदान केंद्रातील कर्मचारी यांनी तसेच जनतेच्या वाहनांची पार्किंग व्यवस्था कोतकर कॉलेज या ठिकाणी केलेली आहे. त्या ठिकाणी आपण वाहने पार्क करावी. तरी याद्वारे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की आपण पोलीस प्रशासनाला सहकार्य करून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मदत करावी ही विनंती. धन्यवाद.